नमस्कार, महालक्ष्मीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा न्यू पॅटर्न आहे one piece नेटमध्ये, एकदम रिच मस्त असतो one piece. पूर्ण भरलेला आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण भरलेला आहे. असा घेर तर एक नंबर एवढा मोठा आहे one piece. आणि वर्क केलेला आहे छानपैकी, सॉफ्ट आहे, रुतत नाही काय नाही, एकदम सॉफ्टमध्ये आहे. गुलाबी कलर आहे, ह्यामध्ये वर जॉकेट पण येणार, त्याला वर असे जॉकेट येणार, जॉकेट प्लस वडणी आणि पॅन्ट 4 पीसमध्ये येणार. हे छान लुक दिसतोय, एक नंबर असा मस्त पॅटर्न वाटतोय, पूर्ण घेरदार असा छान दिसतोय, एक नंबर मस्त रिच कलर वाटतोय. ह्यामध्ये कलर आपण पाहूया. ह्यामध्ये येल्लो कलर, एकदम डार्क येल्लो कलर, मस्त वाटतं, एकदम सॉफ्ट वर्क केलेलं एकदम छान पूर्ण. आणि हा आहे ब्लू कलर, एकदम डार्क मस्त दिसतंय, एकदम छान लुक, एकदम भारी दिसतंय आणि पार्टीवेअरला एक नंबर दिसतंय. असा ओपनच करून दाखवतो, मस्त दिसतंय छान. कलर कोणता पण घ्या, एक नंबर मस्त. पाठीमाग बॅक साईड आणि फ्रंट साईड एकदम मस्त घेरदार, एक नंबर घेर आहे असा. आणि बुकिंग करायचं असेल, आवडला असेल तर बुक करा. वर व्हॉट्सअप नंबर दिला आहे, स्क्रीनशॉट काढा आणि.